आंब्याच्या झाडावर चढल्याने एका सुरक्षा जवानाला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लाला लजपतराय हॉस्पिटलमध्ये तैनात असलेले निवृत्त लष्करी कर्मचारी एका एजन्सीमध्ये सुरक्षेत तैनात होते. त्यांनी ड्युटीवर असताना उद्यानातील आंब्याच्या झाडावर चढून आंबे तोडण्यास सुरुवात केली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील कानपूरमधून ही घटना समोर आली आहे. हॅलेट हॉस्पिटलमधील सवत लाला लजपत राय हॉस्पिटल इथे रात्री ड्युटीवर असताना निवृत्त लष्करी जवानाने झाडावर चढून आंबे तोडायला सुरुवात केली. अचानक आंब्याची फांदी तुटून ते खाली पडले, त्यामुळे त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. रात्रभर त्या याच अवस्थेत उद्यानात पडून राहिले. शनिवारी सकाळी इतर सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या लक्षात येईपर्यंत सुरक्षा कर्मचाऱ्याने आपला जीव गमावला होता. पोलिसांना आणि हॅलेट प्रशासनाला या घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. रायबरेली शहरातील दिनेश प्रसाद शर्मा, वयवर्ष 62 असं मृत लष्करी जवानाचं नाव आहे. ड्युटीमुळे ते कर्रही येथे राहत होते. 3 वर्षापूर्वी ते लष्करातून निवृत्त झाले. एका एजन्सीमार्फत ते हॅलेट हॉस्पिटलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून तैनात होते. घटनेच्या रात्री ते ड्युटीवर होते.